सिडकोने शहरे वसवली, परंतु गावठाणामधील ग्रामस्थांनी गरजेपोटी बांधलेली वाढीव बांधकामे कायम करण्यासंदर्भात निर्णय सिडकोने घेतलेला नाही. सिडकोच्या माध्यमातून ही बांधकामे तोडण्यासाठी नियमांच्या विरुद्ध अनेक वेळा कारवाई केली जाते. सतरा जानेवारी रोजी अशाच प्रकारे गव्हाण ग्रामपंचायत विभागात सिडकोने कारवाई केली. त्याची माहिती मिळताच शेकाप नेते प्रीतम म्हात्रे यांनी सिडको प्रशासनाविरुद्ध नागरिकांच्या बाजूने रस्त्यावर उतरत त्या कारवाईला विरोध केलाय. सोबतच लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे सिडकोच्या अधिकाऱ्यांना नमते घेत कारवाई थांबवावी लागली. सिडको जोपर्यंत तोडक कारवाई थांबवत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असा इशारा यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर आणि शेकाप नेते प्रीतम म्हात्रे यांनी दिला आणि तोडक कारवाई सिडकोला थांबवण्यास भाग पाडले.
सिडकोचा कारभार आज काल नव्हे का कित्येक वर्षापासून त्याच्यावर प्रकल्पग्रस्तांनी भोंगळ कारभार असा एक शिक्का दिलेला आहे. तो अधिकारी कुणी असो, आजचा असो, मागचा असो, त्याच्या अगोदरचा असू द्या, पण सिडकोच्या बरोबर राज्य सरकारनं अनेक वेळा विविध वेळेला म्हणजे दोन हजार दहा साली, बारा साली, पंधरा साली विविध वेळेला आश्वासन दिली, दोनशे मीटरपर्यंतची घरं रेग्युलर, अडीचशे मीटरची घराची. आता ह्या सगळ्या ह्याच्यात झाल्यानंतर सुद्धा अजूनही ते तुगटकार करत असतात. पण त्यांचं म्हणणं एक सिडकोचं आता आहे, जे ऑफिसर इथं आहेत चर्चा केली आम्ही सकाळी, आम्हाला समजल्यानंतर की आज आलेले दोघे म्हटल्यानंतर आम्ही इथं आलो. सिडकोच्या ज्या मशीन चालू होत्या त्या आम्ही बंद केल्या, मशीन समोर उभे राहिलो आणि आमचा निर्धार आहे की मशीन परत गेल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल आता नुकता गावकऱ्यांनी इथं भजन कीर्तन सर्व सुरू केलं, आमचे जे आंदोलनाची गाणी आहेत ती सुरू केली. हे सगळं असं आहे की आमचा निर्धार आहे का जोपर्यंत हे तोडक कारवाई करत असतील तर तेपर्यंत घरी जायचं नाही, इथेच बसून राहायचं. आणि अशा पद्धतीने सर्व गावकऱ्यांचा हा निर्धार जो आहे तो निर्धारानं आम्ही पहिल्यांदा इथे बसलो होतो, बाजूला आम्ही येऊन त्यांना सांगून मशीन बंद करून, पण त्यांनी पुन्हा मशीन सुरू करण्याचा आम्ही जाऊन मशीनच्या समोर जाऊन बसलो आणि एकंदर त्यांचं काम आम्ही बंद पाडलं. त्यांच्याकडनं आता आम्ही ठरवलंय, त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं, मेंगडे साहेब जे वरती आहेत तिथं त्यांचे हे असिस्टंट हे आलेले आहेत, दुय्यम काय हे शिवो आणि हे पाडापाडीचे मुख्य हे आहेत, तर त्यांनी मान्य केलंय.
हे ते शिवाय आहेत आणि हे मुख्य आहेत त्या अतिक्रमणाचे मुख्य मुख्य आहे.
प्रशांत ठाकूर, महेश बालदी, पनवेल आमदार, उरण आमदार यांच्या बरोबर सोमवार मंगळवारी वगैरे एक बैठक घेणार, किंवा मुख्यमंत्री आता चाललेत वीस तारखेला दावोसला म्हणजे फॉरेनमध्ये, तर ते आल्यानंतर होईल.
दावोसला.
पण तोपर्यंत म्हणजे बांधकाम कुणी करायचं नाही, दुरुस्ती नका करू, काय नको, आणि त्या परवानगी घेऊनच करावं लागतील. आणि त्याच्या मधल्या काळात हे तोडातोडीला त्यांनी यायचं नाही.
नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.